होमी भाभा bal vaidnyanik स्पर्धेच्या निमित्ताने आपण सारे इथे जमलेले आहात. त्या डॉक्टर भाभांनी नेमका काय शोध लावला असं विचारलं तर कदाचित आपल्याला माहिती नसतं. ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि नंतर दोन गोष्टी सांगून मी माझं बोलणं थांबवणार आहे. भाभांनी काय शोध लावला हे सांगायकरता हे सांगावं लागेल की डॉक्टर होमी भाभा हे ज्या प्रयोगशाळेमध्ये त्यांना शिकायची संधी मिळाली, एकोणीसशे तेहतीस साली त्यांनी कॅव्हेंडिश लॅबोरेटरीमध्ये पी एच डी केली. पी एच डीचा विषय काय होता? विश्वकिरण हा विषय होता. कॉस्मिक रेज, विश्वकिरण. विश्वकिरण म्हणजे काय? चाळीस टन उल्का वर्षभरात पृथ्वीवर पडत असतात, आकाशातून येतात दगड गोटे माती सगळं. आणि पृथ्वीला एक संरक्षण कवच आहे, दहा किलोमीटर उंचीचं वायुमंडल, वातावरण, याच्यामध्ये जेव्हा त्या येतात उल्का तेव्हा त्याचं घर्षणाने जळून राख होऊन जाते. ती राख जी आहे त्यातले कण बारीक बारीक इतके सूक्ष्म असतात की डोळ्यांनी दिसतच नाही. अण्वांतर्गत छोट्या कणां इतके बारीक ते दळले जातात आणि ते सगळे वर्ण जेव्हा खाली पडतात तेव्हा फुटत असतात, फुटत असतात, फुटत असतात, त्याचे तुकडे होत असतात. वर्ण येणारा एक कण हजार, शंभर, लाख कणांमध्ये विभागला जातो. याचा होतो एक शॉवर. शॉवर त्याला म्हणतात Bhabha Shower. भाभांनी हा शोध लावला. ते जेव्हा कॅव्हेंडिश लॅबोरेटरीमध्ये गेले तेव्हा त्यांचे एक गुरु होते. त्यांच्या गुरुजींचं नाव होतं हिटलर. पण ते हिटलर म्हणजे जर्मनीचे हिटलर नव्हे, ते हिटलर त्यांचं नाव होतं, पण ते भाभांचे गुरु होते. आणि त्यांचा हा अभ्यासाचा विषय होता की जे विश्वकिरणं येतात त्या किरणांचा अभ्यास करायचा. त्या अभ्यासामध्ये भाभा कामाला लागले आणि नंतर असं लक्षात आलं की आपण सगळ्यात छोटा कण कुठला, तर अणू. अणूचा अणु अणूच्या आतमध्ये सुद्धा कण असतात का? तर हो, अणूच्या आतमध्ये जे ऋणभारित विद्युत असते, ऋणभारित कण असतात, त्याला म्हणतात इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉनला मराठीत काय म्हणतात माहिती नाही. विजेचा कण म्हणजे वी ज क, वी ज क, विजेचा कण.
जसं लॅटिन आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये नावं आली, तेच आपण तत्व वापरून मराठीतही नाव दिलं पाहिजे. विजेचा कण, ऋण कण, ऋणक, वीजक हे त्याचं नाव. आता याच्यापेक्षा जड एक कण अणूच्या आतमध्ये असतो, त्याचं नाव प्रोटॉन. तो असतो धनकण, म्हणजे ध न क, ध न क, धनक. आणि ह्या धनकापेक्षा सुद्धा किंचित जास्त वजन असलेला आणखी एक कण असतो, त्याला म्हणतात न्यूट्रॉन. त्याला म्हणतात न्यूट्रॉन. त्याच्यावर कुठलाही विद्युत भार नसतो, तो उदासीन कण असतो, उदासीन कण असतो. मात्र आकाशात जेव्हा असा वर्षाव होतो विश्व विश्वकणांचा, विश्वकिरणांचा, किरण जे असतात त्या किरणांमध्ये ऊर्जाही असते आणि वस्तुमानही असतं. जेव्हा वस्तुमानासोबत ऊर्जा असते तेव्हा त्या वस्तुमानातल्या कणांना वेग येतो आणि ते वेगाने जाऊन धडकतात. काही जण त्यांच्यावर विद्युत भार असतो, काही जणांवर धनविद्युत भार असतो, काही जणांवर ऋणविद्युत भार असतो. हे सगळे प्रकार त्या भाभा शॉवरमध्ये असतात, भाभा शॉवरमध्ये असतात. मग हे कण जे आहेत हे यांची वस्तुमानं ही किती मोठ्या पल्ल्यामध्ये विखुरलेली आहेत हा शोध भाभांनी लावला. इलेक्ट्रॉनपासून प्रोटॉनपर्यंत इलेक्ट्रॉनच्या पेक्षा अठराशे छत्तीस पट वजन प्रोटॉनचं असतं. इलेक्ट्रॉनच्या अठराशे छत्तीस पट इतकं वजन प्रोटॉनचं असतं. आणि ह्या अठराशे छत्तीसच्या सगळ्या पल्ल्यामध्ये विखुरलेल्या सर्व वजनांचे कण हे भाभा शॉवरमध्ये असतात. म्हणून त्यांना मध्य वजनाचे कण म्हणावं, त्यांना मेसॉन म्हणावं असं भाभांनी सुचवलं. आणि भाभांच्या सांगण्यावरनं त्या कणांना आजही मेसॉन म्हणतात. मेसॉन म्हणजे मध्यवजनाचे कण, मध्यवजनाचे कण. आता हे झालं आपल्या देशाची महती, ही झाली भाभांनी काय का काम केलं त्याची महती. आणि तुम्ही जे काम केलं ना सगळं खूप गौरवास्पद आहे. तुम्ही इथे जे येऊन पोहोचलेले सगळे विद्यार्थी आहात हे भारताचं नेतृत्व करणार आहेत. तुम्ही खूप सशक्त आहात, तुम्ही आपलं सामर्थ्य सिद्ध केलेलं आहे आणि तुम्हाला हे सामर्थ्य सिद्ध करण्याची संधी ज्या संस्थेने दिली त्या संस्थेचं तर मला प्रचंड कौतुक आहे. त्या कौतुकाची